तुमचं मन अशांत आहे का? तुम्ही अस्वस्थ आहात का? मग चांदीचे ब्रेसलेट का नाही घालून बघत? चांदीचे ब्रेसलेट घातल्याने मनशांती मिळते असं ज्योतिषशास्त्रात म्हणतं. पण हे कसं शक्य होतं? आणखी काय काय होतं चांदीचे दागिन्यांनी? चला जाणून घेऊया. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात चांदीला अत्यंत पवित्र धातू मानलं गेलं आहे. मन शांत करण्यासाठी, शरीर निरोगी ठेवण्यासाठी चांदी महत्त्वाची भूमिका पार पाडते. चांदी भावनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा मदत करते. संयम आणि चिकाटी हे गुण आपल्यामध्ये आणण्यासाठी चांदी आपल्याला मदत करतं. तुमच्यापैकी बरेच जण चांदीचे पायातले, चांदीचं गळ्यातलं, बांगड्या, चांदीचे कडे वापरत असाल. चांदीचे ज्योतिषशास्त्रीय, आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अनेक फायदे आहेत. तुम्ही अनेकांनी चांदीचं ब्रेसलेट घातलेलं पाहिलं असेल. आज आपण चांदीची बांगडी, ब्रेसलेट किंवा चांदीचं कडं तुम्ही घातलं तर त्याचा काय फायदा तुम्हाला होऊ शकतो याबद्दल जाणून घेऊया. चांदी हा धातू शुक्र आणि चंद्राचा धातू मानला जातो. असं मानलं जातं, जर तुम्ही चांदीचे दागिने हातात घातले तर तुम्हाला शुक्र आणि चंद्राचे शुभ परिणाम प्राप्त होतात. चंद्र हा मनाचा कारक आहे म्हणून मनशांती मिळते आणि शुक्र हा वैभव आणि संपत्तीचा कारक आहे म्हणून कारक ग्रह आहे. जर तुम्ही चांदीचं ब्रेसलेट घातलं तर त्याचा प्रभाव तुमच्या नसांद्वारे तुमच्या मेंदूपर्यंत पोचतो आणि मन शांत राहण्यास मदत होते. त्याचबरोबर चांदीची बांगडी किंवा ब्रेसलेट घातल्याने नकारात्मकता तुमच्यापासून दूर राहते. भारतीय ज्योतिषशास्त्र असंही मानतं, हातात चांदीची बांगडी घालण्याने भाग्य जीवनात टिकून राहतं, अर्थात नशीब साथ देतं. चांदी हा धातू रागावर नियंत्रण ठेवायला मदत करतो. जर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत राग येत असेल, तुम्ही शॉर्ट टेम्पर्ड असाल, छोट्या छोट्या गोष्टीत चिडत असाल तर तुम्ही चांदीचं एखादं कडं किंवा ब्रेसलेट नक्की घाला. त्यामुळे तुमचं मन शांत राहायला तुम्हाला मदत होईल. चांदीचे दागिने तुम्हाला कोणत्याही कार्यात लक्ष केंद्रित करण्यासाठी खूप मदत करतात. जर तुम्हाला मानसिक समस्या असेल किंवा अस्वस्थ वाटत असेल तर तुम्ही चांदीचं ब्रेसलेट अवश्य घाला. चांदीचं कडं, ब्रेसलेट किंवा चांदीची बांगडी शरीरातील ऊर्जेचा प्रवाह कायम ठेवण्यास मदत करते आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे आकर्षित होते. पण चांदी कधी आणि कशी वापरावी याबद्दलही ज्योतिषशास्त्रात काही नियम दिलेले आहेत. जर तुम्ही चांदीचे दागिने खरेदी करत असाल तर ते गुरुवारी खरेदी करणं शुभ मानलं जातं. गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असलेला वार आहे. या दिवशी चांदीचे दागिने खरेदी केल्यास भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वादही मिळतो अशी धार्मिक मान्यता आहे.
जर तुम्हाला तुमच्या हातात चांदीचं ब्रेसलेट घालायचं आहे, चांदीचं कडं, चांदीची बांगडी घालायची असेल तर ती तुम्ही सोमवारी किंवा शुक्रवारी घालावी, ती शुभ मानली जाते. सोमवार हा भगवान शिवशंकराचा दिवस आहे आणि चांदीचा धातू चंद्राशी संबंधित आहे, म्हणूनच सोमवारी चांदीचे दागिने घालणं शुभ मानलं जातं. तुम्हाला जर हातात चांदीचे बांगडी, ब्रेसलेट घालायचं नसेल तर तुम्ही चांदीची अंगठीसुद्धा करंगळीमध्ये घालू शकता. चांदीची अंगठी घातल्याने मन संतुलित राहतं. गळ्यातसुद्धा तुम्ही एखादी चांदीची साखळी घालू शकता. गळ्यात चांदीची साखळी घातल्याने वाणी शुद्ध होते, हार्मोन्स नियंत्रित होतात. चांदीची बांगडी घातल्याने खोकला, वात, पित्त हे सगळं नियंत्रित राहतं. चांदीच्या ग्लासात पाणी पिल्याने सर्दी खोकल्याची समस्या दूर होते. म्हणूनच लहान मुलांना चांदीच्या भांड्यात किंवा चांदीच्या चमच्याने खाऊ घातलं जातं. चांदी वापरताना काही गोष्टी मात्र लक्षात ठेवा. चांदी वापरताना ती जितकी शुद्ध असेल तितकीच ती चांगली. सोन्या चांदीचे मिश्रण फक्त विशेष परिस्थितीतच घाला. चांदीमध्ये सोन्याशिवाय इतर कोणत्याही धातूचे मिश्रण नको. जर तुम्हाला चांदीची भांडी वापरायची असतील तर ती नेहमी स्वच्छ ठेवावी, ती काळी पडता कामा नये. ज्यांना भावनिक समस्या जास्त आहेत त्यांनी चांदीचा वापर काळजीपूर्वक करा. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीसाठी चांदी वापरणं नेहमी लाभदायक ठरतं. धन्यवाद.